टाकायचं तर झाली ना पूजा मोरेची हवा. परंतु हे मोठे मोठे प्रस्थापित नेते निवडणुकीच्या दोन दिवस आधी तुमच्या डोक्यामध्ये हवा भरवतात की त्यांची हवा नाही, मग त्यांना मतदान कशाला करतात. आणि तुम्हाला पण श्रीमंताच्या लेकरांनी समजून सांगितलेलं समजतं, पण गरीबाचं पोरग आकडे ताणून ताणून सांगताय, घसा ओरडून ओरडून सांगतं, पण ते तुम्हाला समजत नाही. आणि म्हणून निवडणुकीच्या मतदानाच्या वेळेस तुम्हाला मतदानाला बोट त्या ठिकाणी सांगतो. आता दोन दिवसापासून त्यांचं सुरू झालंय, अरे मत कशाला वाया घालता, मत कशाला वाया घालता, ती पोरगी काय निवडून येत असती का, ती पोरगी काय निवडून येत असती का? मग मला तुम्हाला प्रश्न करायचा आहे की साठ सत्तर वर्षापासून आपण यांना मतदान घेत आलो, हे मतदान वाया नाही गेलं का? त्याचं काही सोनं झालं का? हे साठ सत्तर वर्षातलं मतदान सुद्धा पवार पंडितांच्या घराण्याला वायाच गेलेलं मतदान आहे. एकदा आपली पोरगी लढतीये, संघर्ष करणारी आहे, आरक्षणासाठी लढणारी आहे, शेतकऱ्यांसाठी लढणारी आहे. एकदा मत वाया गेलं म्हणून माझ्या पाठीशी उभा राहा. तुमच्या एका एकाचं मताचं सोनं केल्याशिवाय पूजा मोरे गप्प बसणार नाही. ही लढाई मी घेतलेली आहे. अनेक कार्यकर्त्यांना धमक्या आल्या, छत्रपती संभाजीराजे येणार, चार जेसीबी लावल्या मी, पंधरा मिनिटं आधी त्या जेसीबीला तुम्ही हुलकावलं, एक तास आधी मला दुसरीकडून जेसीबी मागावं लागलं. म्हणजे जेसीबीने सुद्धा फुलं तुमच्याच अंगावर पडले पाहिजे, गाड्यामध्ये माणसं तुमच्याच बसले पाहिजे, सामान्य कार्यकर्त्यांनी काही करूच नाही. आणि म्हणून माझ्या मायबाप मतदारांना हे विनंती करायची की शेवटची दिवस आहे, अजून दोन दिवस हातामध्ये, आपण पाच वर्ष यांना शिव्या घालतो पण पंधरा दिवस आपण नीट वागत नाही, त्याच्यामुळे प्रस्थापित पुढारी आपल्या समोर राज्य करतात. आणि म्हणून तुमच्या समोर दोनच पर्याय, एक तर आपल्या घरची सामान्य शेतकऱ्याची मुलगी या निवडणुकीला उभी आहे, तिला मतदान करा, नसता पवार पंडितांची नवीन पोरं राजकारणात येत आहेत त्यांना मुजरा घालायला तयार राहा. हे दोनच पर्याय तुमचे आहेत आणि ह्या पर्यायामधला एक पर्याय तुम्हाला वीस तारखेला निवडायचा आहे. आणि म्हणून माझी मतदारसंघातल्या मतदारांना विनंती आहे की मी तुमची लेकबाळ आहे. अहो तुमची जर लेकबाळ असली असती आणि ती जर अठ्ठावीसाव्या वर्षी असं करत असली, काय करतात तो आपल्या लेकी बाळ अठ्ठावीसाव्या वर्षी? त्या सुखी संसाराचं स्वप्न पाहतात. माझं वय वर्ष अठ्ठावीस आहे, मी पण तेच करायला पाहिजे होतं. नवऱ्यासोबत एखाद्या समुद्रावर बसून लेका बाळाचे स्वप्न पाहायला पाहिजे होते. माझ्या अंगाला ज्या वयामध्ये हळद लागायला पाहिजे ना त्या वयामध्ये मी माझ्या अंगावर लाठ्या काठ्या घेतल्या, केसेस घेतल्या, जेलात गेले, आंदोलन केले, संघर्ष केला, रस्ता रोको केला आणि त्यामुळे पूजा मोरे आज इथं उभी आहे आणि तुमची लेकबाळ म्हणून तुमच्या समोर आज या ठिकाणी निमित्तानं पदर पसरते. आणि तुम्हाला एकच विनंती करते की येणाऱ्या वीस तारखेला सहा नंबरचं बटन दाबून तुमच्या ह्या लेकी पाळीच्या पदरामध्ये एवढं मतदान टाका, एवढं मतदान टाका की जे करेक्ट कार्यक्रम करण्याची भाषा करतात ना तालुक्यामध्ये, त्या प्रस्थापित नेत्यांचा एका शेतकऱ्याच्या पोरीनं करेक्ट कार्यक्रम केला, हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे एवढा आशावाद व्यक्त करते आणि इथे सांगते, जय जवान जय किसान.